कोयत्याने मारहाण करून लूटमार करणारे अटकेत, विश्रामबाग पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सांगली लगतच्या कुपवाड एमआयडीसी रोडवर असलेल्या हनुमान नगर येथील ओंकार कॉलनीमध्ये रात्री एक वाजण्याच्या सुमारास कोयत्याने मारहाण करून पाच मोबाईल आणि सोने काढून लुटमार केल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणाचा तपास करीत असताना विश्रामबाग पोलिसांनी तिघांना अटक केली. ही धडाकेबाज कारवाई सांगली पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशावरून पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलिसांनी केल्याचं समजतंय. विश्रामबाग पोलिसांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कोलढोणे, वय वर्ष चोवीस, राहणार जय भीम कट्ट्याच्या पाठीमागं, इंदिरानगर, सांगली, मूळ राहणार देशिंग, विशाल मुरारी निषाद, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार पाचवी गल्ली, विठ्ठलनगर, सांगली, मूळ राहणार मिर्जापूर आणि राकेश शिवलिंग हदिमणी, वय वर्ष चोवीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली यांनी सदरचा गुन्हा केला असून ते उशकाल हॉस्पिटल समोरील मोकळ्या जागेत बसले असल्याची माहिती मिळाल्यानंतर विश्रामबाग पोलिसांनी सापळा रचून या तिघांची चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी केल्याचे कबुली दिले. चोरलेले मोबाईल पोलिसांनी जप्त करण्यात आले. Anveshan live news bureau report, Sangli.